ऐसा ही, हाँ हाँ, सीधा सीधा सीधा, ऐसा है ना, सीधा. ये घूमता नहीं ना यार ये. हाथ तू इतना होल्ड नहीं कर पाएगा ना. हाँ हाँ, ऐसा कर. जे कोणी नवीन माणूस दुबईमध्ये येतं तो काय विचार करतो माहिती आहे का? मी 1 वर्ष काम करील, 2 वर्ष काम करील, माझे काही प्रॉब्लेम आहेत ना ते सॉल्व्ह होते आणि मी परत आपल्या देशात जाईल आणि तिकडे काहीतरी करेल. की मला फक्त 1 वर्ष 2 वर्ष करायचं आहे, मला घर नाही, मला घर बनवल्यानंतर मी परत माझ्या गावाला, माझ्या देशामध्ये मी जाणार आहे आणि तिकडेच काही ना काहीतरी काम करणार आहे. सगळे असाच विचार करून दुबईमध्ये येतात. परंतु दुबईमध्ये का टिकताय माहिती आहे का माणूस? लालच माहिती आहे, लालच. तर आज तुम्हाला मी ती लालच दाखवतो आणि आज तुम्हाला मी सांगतो की माणसं का टिकतात इथे. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा चॅनल आणि सबस्क्राईब नक्की करा. काही माणसं आहेत ना 1 वर्ष 2 वर्ष म्हणून येतात आणि इकडे 5-5 10-10 वर्षे राहतात. मी जेव्हा आलतो ना, मी पण 1-2 वर्षासाठी आलेलो, परंतु आता मला इथे 8वं वर्ष सुरू झालेलं आहे. माहिती नाही कसा वेळ गेला, कसा एवढे दिवस वर्ष मला इकडे झाले. घरी आम्ही सुट्टीवरती जात येत असतो वर्षाला, 6 महिन्याला. इकडे रमजान ईदीच्या सुट्टी मिळतात, तर आमच्याकडे पैसे असले तर आम्ही जातो घरी. असं नाही की म्हणजे 8 वर्षापासून आम्ही इथेच आहे, आम्ही घरी जातो किंवा आमच्या फॅमिलीला इकडे बोलवतो. विजिट विजावरती 3 महिने 4 महिन्यासाठी इकडे आम्ही त्यांना बोलू शकतो. तर मित्रांनो, ही लालच आहे ती. हे जे आहेत ना, हे युनायटेड अरब इमिरात, हे धरम आहेत इकडले, भारताचे पैसे नाही आहेत, धरम आहे, धरम. तुम्ही म्हणसान पैसा सगळं नाही आहे ना, पैशासाठी तुम्ही सगळा परिवार सोडता, आपलं घर सोडता, गाव सोडता, परंतु पैसाच सगळं आहे. पैसा असल्यावरच तुम्हाला इज्जत आहे. पैसा जर नसेल ना, लग्नाची पत्रिका पण देणार नाही घरी येऊन, म्हणशील हे लोक जाईल लोक. हे जे पैसे आहेत ना, याच्यामुळे माणूस काय करतो माहिती आहे का? काही लोक येतात इकडे काही स्वप्न घेऊन पूर्ण करतात. जसं कोणाला काही घर नाही आहे, कोणाला काही शेती नाही आहे, कोणाला लग्न वगैरे करायचे बहिणीचे, कोणाला मुलीचे, तर तो लोक इकडे येतात आणि ते स्वप्न पूर्ण करतात. परंतु मग ती लालच लागली ना, जसं की घर नव्हतं, घर घेतलं, नंतर वाटतं की डबल माळा बनवू, डबल माळा बनवतात, नंतर वाटतं की शेजारचा एक रूम विक्री आहे, मग शेजारचा रूम घ्यायचं आहे. असं करत करत तुम्हाला 10 वर्षे कधी निघून जातील तुम्हाला कळणार पण नाही आहे. आणि इथे ना अजून एक फायदा काय माहिती आहे का, इथे जर तुम्हाला काही बँकेमध्ये आता मी जसं 3000 धरम पगार जर तुम्हाला असली, तुमच्या कंपनीनं तुम्हाला सॅलरी सर्टिफिकेट जर दिलं पगारीचं, तर तुम्हाला कुठल्या बँकेत इथे अशा आहेत की तुम्हाला 20,000 15,000 दरहम तुम्हाला लोन देतील. काही बँकी अशा आहेत, काही इथे असं सिस्टम आहे की तुम्हाला 5,000 प्लस जर पगार असली तर तुम्हाला इकडले 1 लाख दरहम तुम्हाला बँक लोन देते.
आणि आता आमच्यासारख्याला कसं माहिती आहे का, आम्हाला एवढं लोन मिळत नाही आहे, कारण की आमची एवढी पगार नाही आहे, आम्हाला थोडी कमीच पगार आहे. परंतु भारतापेक्षा आम्ही इथे सुखी आहोत. आम्हाला इथे महिन्याच्या महिन्याला पैसे मिळतात, महिन्याच्या महिन्याला आम्ही घरी पैसे पाठवतो. आपल्या देशामध्ये असतं ना, तर मग एक टेन्शन असतं की आज काम आहे उद्या नाही आहे, आज ह्या कंपनीत काम केलं, उद्या त्या कंपनीत काम केलं, आज सुपरवायझरसोबत भांडणं झाले, आज माझी गाडी चुकली, आज माझ्या मित्राचा बड्डे होता, बड्डेमध्ये मी जास्त दारू पिलो, सकाळी मी ड्युटीला जात नाही, भरपूर काही प्रॉब्लेम असतात. हे सगळं करून बसलो, हे सगळे मला माहिती आहे याची की जाण्या येण्यासाठी पैसे वगैरे भरपूर काही प्रॉब्लेम असतो. मग घरी आल्यानंतर घरी पण भरपूर प्रॉब्लेम असतो, परिवारामध्ये पण वाद वाद निर्माण होतो. परंतु जर आपण घर सोडून, आपला देश सोडून बाहेर आहेत ना, मग आपल्याला परिवार हवा असतो, पाहिजे असतो, तेवढंच म्हणजे प्रेम उतू जातं समजा. तिथे असल्यानंतर ना, जवळ असल्यानंतर काही आपल्याला किंमत नसती कोणाची. बाहेर आल्यानंतर आपल्याला कळतं की हा म्हणजे आपण ह्या देशात याच्यासाठी आलो, कायसाठी आलो, आपण कामासाठी आलो, पैसे कमवायचे आहेत, घरी एवढे पैसे पाठवायचे आहेत, म्हणजे स्वप्न हेच असतं. आणि इकडे तुम्हाला जे लोक मिळतील ना सगळे, म्हणजे जे बाहेरच्या देशाचे असतील, आपल्या भारतामधले पण वेगळ्या वेगळ्या राज्याचे लोक आहेत, तर त्यांच्यासोबत राहून राहून ना तुम्हाला पण काहीतरी शिकायला मिळेल की म्हणजे हे लोक कसे काम करतात, आपण का करत नाही आहे. मग मला कसं वाटतं माहिती आहे का, जसं बाहेरचा माणूस येऊन काम करतो ना, जसा उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, ते लोक इकडे भरपूर आहेत, केरला, तमिळनाडू, भरपूर राज्याचे लोक आहेत. आणि मराठी माणूस काय ना, फक्त कमेंट करणार, मला यायचं आहे, मला असं काम पाहिजे, मला पगार किती मिळेल, यायचं लांबच, पण पगार मला पहिला पगार विचारणार. असं मी तुम्हाला सांगतोय ना की कमी पगारीमध्ये पहिलं लोक इकडे येतात. मी पण कमीच पगारीवरती आलतो, परंतु मग इकडे आल्यानंतर ना तुम्हाला काम शिकता येतं, इकडली माहिती होती, तुम्हाला पुढे जायला मिळतं. मी भरपूर व्हिडिओमध्ये हेच सांगतोय तुम्हाला. लालच आहे ना, ही लालच काय तुमची सुटणार नाही आहे. परंतु तुमची जर घराची आर्थिक परिस्थिती जर खरंच नाजुकाची असती, खरंच जर खराब जर असली, तर तुम्हाला एकदा दुबईला आलं पाहिजे. दुबईच नाही, कुठल्या ना कुठल्या देशात तुम्हाला जायला पाहिजे. भारतामध्ये कसं आहे माहिती आहे का, आता भारतामध्ये ना म्हणजे प्रगती होत नाही असं नाही की सगळ्यांनाच मी सांगतोय, परंतु भारतामध्ये जे काही तुम्ही काम करतात ना, तर एवढे पगार त्यांना मिळत नाही आहे, वेळेवेळ काम नसतं, भरपूर काही प्रॉब्लेम असतात. आणि बाहेरच्या देशामध्ये आलं ना, काय असतं म्हणजे कंपनीचं तुम्हाला सगळी कंपनी देते, तुम्हाला कंपनी विजा देते, प्लेन विमानाचं तिकीट देते, तुम्हाला खाण्याचे पैसे देते, तुम्हाला फक्त काम करणं येऊन, फक्त सकाळी तुम्हाला गाडी पण येण्या जाण्यासाठी कंपनी गाडी पण देते, तुम्हाला कपडे पण कंपनी देते, तुम्हाला बुटं पण कंपनी देते, तुम्हाला काही खर्च नाही आहे. पर्सनल तुम्हाला काय खर्च असतो तो खर्च. परंतु कुठल्या पण कामात आलं ना, एकाच कामात नाही राहायचं आहे आणि पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, हा जो माझा अनुभव होता ना, मला आता 8वं वर्ष इथे सुरू आहे, तर हा जो आहे ना माझा, मी तुम्हाला अनुभव सांगितला आहे. जर तुम्हाला माझा अनुभव आणि तुम्हाला जर माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.